नमस्कार मित्रांनो, तुम्ही ऐकले असेल दसऱ्याच्या दिवशी सुवर्णपान ठेवणं खूप शुभ असतं. पण तुम्हाला माहिती आहे का, सिर्फ ठेवणं पुरेसं नाही, योग्य दिशा, वेळ आणि पद्धत महत्त्वाची आहे. आज आपण जाणून घेणार आहोत सुवर्णपान कुठे ठेवावे, कधी ठेवावे, फायदा आणि सामान्य चूक. सुवर्णपान म्हणजे काय? सुवर्णपान म्हणजे शुभतेचं प्रतीक असलेले पान. पारंपरिकरित्या तुळस, सोन्याचं किंवा सोनेरी थर असलेले पान वापरतात. वास्तुशास्त्रानुसार घरात सुवर्णपान ठेवणं सकारात्मक ऊर्जा, सुख, समृद्धी आणि शांती आणते. सुवर्णपान ठेवण्याची योग्य दिशा उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवणं सर्वोत्तम. उत्तर धन आणि समृद्धी, पूर्व ज्ञान, आरोग्य आणि शुभ कार्य. सूर्यप्रकाशात ठेवणं फायदेशीर. सकाळच्या सूर्यप्रकाशात ठेवल्यास ऊर्जा वाढते. देवी देवतांच्या स्थानाजवळ ठेवणं सर्वोत्तम. सुवर्णपान ठेवण्याची योग्य वेळ सकाळी सात ते नऊ वाजता ठेवणं शुभ मानलं जातं. पूजा करून नंतर पान ठेवल्यास शुभ परिणाम जास्त. दिवसभर सूर्यप्रकाशात राहणं आवश्यक आहे. आवश्यक स्थान पान ठेवताना सोबत असावेत थोडं धूप किंवा अगरबत्ती सकारात्मक ऊर्जा वाढवते. लहान दीपक शुभ संकेत. सफेद वस्त्र किंवा पोशाख पवित्र टिकवतो. काही लोक फूल किंवा गंध सुगंध ठेवतात जे ऊर्जा शुद्ध करतात. फायदे: घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, सुख, समृद्धी आणि शांती टिकते. देवी देवतांना प्रसन्न करते, मानसिक स्थिरता आणि स्पष्टता मिळते. सामान्य चुका टाळा. अंधारात पान ठेवणे ऊर्जा कमी होऊ शकते. खराब किंवा कोरडं पान शुभ संकेत नाही. मुख्य प्रवेशद्वारापासून दूर ठेवणे सकारात्मक ऊर्जाचा प्रवेश करत नाही. स्वच्छता न ठेवणे नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. खास उपाय: पान फुलासोबत ठेवा, सुंदर दृश्य ऊर्जा वाढते. तांबडं किंवा सोनेरी थर लावा, शुभ परिणाम वाढतो. देवी देवतांच्या प्रतिमा जवळ ठेवा. दसऱ्यानंतर पान हलकं उघडं ठेवणे किंवा निसर्गात ठेवणे नैसर्गिक ऊर्जा होते. मित्रांनो, आज आपण शिकलो की दसऱ्याच्या दिवशी सुवर्णपान कुठे ठेवावे, कधी ठेवावे आणि का महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, योग्य दिशा, ताजं पान, सकारात्मक ऊर्जा, घरात समृद्धी आणि सुख. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, Subscribe आणि शेअर करा. धन्यवाद.